तुझे ठाई माझी भक्ती, तुझ मागतो मी आता, मागतो आता, तुझ मागतो मी आता, मागतो आता, मज द्यावे एकदंता, तुझ मागतो मी आता, मागतो मी आता, तुझ मागतो मी आता. तुझे ठाई ज्याची प्रीती त्याची घडावी संगती, संगती त्याची घडावी संगती. आहे चोचा पधरा माझी येऊ दे करुणा, तुझ लागी गजानना, गजानना तुझ ला.
सिरसाळकर मॅडम यांनी त्यांच्या सेवेचा 29 वर्षाचा प्रदीर्घ कालखंड पूर्ण केलेला आहे. आज त्या या 29 वर्षाच्या कार्यपूर्तीनंतर या ठिकाणाहून सेवानिवृत्त होत आहेत. संस्थेचे माजी मुख्याध्यापक, सचिव.
आदरणीय मॅडम आणि आदरणीय रोकडे सर हे आमच्या कुटुंबातलाच एक भाग आहेत आणि राहणार आहेत आयुष्यभर. पण त्यांनी काय सांगितलं की मी माझा सत्कार स्वीकारण्या अगोदर आम्ही आदरणीय गुरुजींचा आणि संचालक मंडळाचा सत्कार करू, नंतरच आम्ही आपला सत्कार आम्ही स्वीकारू. याच्याप्रमाणे स्वागत करू आदरणीय रोकडे सर आणि सुमित मार्गदर्शक यांचं या दोघांच्या वतीनं स्वागत. आपण जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं या ठिकाणी स्वागत सर आणि सुमित या ठिकाणी दोघांच्या वतीने या ठिकाणी स्वागत होईल. सुमित त्याला विनंती करतो की आपण शाल पुष्पहार द्यावा आणि रोकडे सरांना विनंती करतो की त्यांनी आमचे मार्गदर्शक आणि संस्थेचे रोकडे सरांना विनंती करतो की आपण पांडुरंगाची प्रतिमा देऊन या सुमित हा माझा.
नाही, प्रत्येक गोष्ट वेळेवरच आम्हाला पाहिजे. जाधव सरांचं आपण जोरदार टाळ्याच्या गजरामध्ये या ठिकाणी स्वागत करू. त्यांचा तो दुःखात आहे, पण निरोप तर द्यावाच लागेल. शामराव गुरुजी, आदरणीय वारकड गुरुजी आणि सर्व आमचा स्टाफ या ठिकाणी रोकडे सरांचा या ठिकाणी सत्कार करतायत. सर त्यांच्या गावून या ठिकाणी जॉईनिंगसाठी आले होते आणि त्यांच्या हातात पत्र एक दिवस उशिरा पडलेलं होतं. आम्ही नांदेडच्या बस स्टँडवरून मी येत होतो, रोकडे सर माझ्या मागे बसलेले होते, रोकडे सरांच्या समोर मी बसलेला होतो आणि लाठी तिकीट द्या असं म्हणून मी ज्यावेळेस कंडक्टरला सांगितलं, लाठी हा शब्द ऐकल्यानंतर तिकीट घेतल्यानंतर रोकडे सरांना मला विचारलं की सर तुम्ही लाठीलाच चाललात का उस्माननगरलाच चाललात का? म्हणलं हो, तुम्हाला कुठे जायचं आहे? असं असं मला समता माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात जायचं आहे. ते पत्र दाखवलं. आम्ही दोघं जण गप्पा मारत त्यांना ह्या लाठीच्या भूमीत समता माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाच्या प्रांगणात आणणारा पहिला माणूस हा मी आहे याची स्मरणात मला राहील. ते आत्ता काय. यानंतर श्री
प्राध्यापक रोकडे सर आणि आदरणीय ज्योती मॅडमचं स्वागत करतील आदरणीय पवार. योगेश वारकट, त्यानंतर नरेंद्र सर आणि ज्योती मॅडम यांचा सत्कार करतील. शिक्षक दिगंबर सर्व पत्रकार संघाच्या वतीने आदरणीय मॅडम.
आणि ज्योतिताई आणि रोकडे गुरुजींना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असलेले सर्व आपतेष्ट नातेवाईक बंधू भगिनी, रोकडे गुरुजीच्या नावात परमेश्वर आहे, नावच त्यांचं परमेश्वर आहे. आता परमेश्वर म्हणल्यानंतर पुष्कळदा काय असतं, नाव एक असते आणि वागतो आपण दुसरंच. पुष्कळ नाव ठेव, आपली परंपरा आहे, साधू संतांची नाव ठेवण्याची परंपरा आहे, देवाची नाव ठेवण्याची परंपरा आहे. नाव सोनूबाई हाती गथिलाचा वाळा म्हणतो आपण. तशा प्रकारची वागणूक अनेकांची मी बघितलेली आहे. कारण आता खरं म्हणजे आम्ही रिटायर होऊन आता पुन्हा रिटायर झालो, 20 वर्ष होऊन गेले. आदरणीय शामराव गुरुजींना 30 वर्ष झाली. या वयामध्ये देखील सेवानिवृत्त होऊन समता विद्यालयाच्या सर्व कार्यक्रमामध्ये आवर्जून ते उपस्थित असतात. नावाप्रमाणे परमेश्वर, परमेश्वराचं जसं वर्णन असतं आणि त्याचप्रमाणे नावाप्रमाणे ज्योतिताई, ज्योती म्हणजे प्रकाश, सगळ्यांना सुख देणार, आनंद देणार. ज्ञानेश्वरांनी म्हटलेलं आहे प्रसादांमध्ये, सावते गुरुंना प्रसादान बघा, सर्वे तू सुखिना संतो सर्वे संतो निरामया सर्वे भद्राणि पश्यंतु मा कश्चित् दुःखम. याप्रमाणे आपली परंपरा आहे हिंदुस्थानची, देशाची, आणि त्या परंपरेप्रमाणे आपल्याला जसं नाव आपल्या आईवडिलांनी दिलंय त्या नावाप्रमाणे आपण वागावं अशा प्रकारची अपेक्षा आहे. ती अपेक्षा ज्योतिताईंना पूर्ण केली, परमेश्वर गुरुजी रोकडे गुरुजींनी पूर्ण केली. उल्लेख असा आहे, पत्नीचं फार मोठं सहकार्य असतं अशा त्याचा उल्लेख केला. अनेक संकटावर मात करून ज्योतिताईने त्यांच्या परिवाराला सांभाळलं. खरं म्हणजे मधुकरराव गुरुजी त्या संस्थेसाठी उल्लेख पूर्वी झाला, शामराव गुरुजींनी दोघांनी मिळून या संस्थेची प्रगती केली. असता काय 56 ते हा किती कालावधी बघा, किती वर्ष झाली. ज्योतिताईने त्यांच्या बहिणी असतील, त्यांची मुलं आहे, मुलगी आहे सायली, समित मुलगा आहे, हे चांगले कसे होतील, उच्च विद्याविभूषित कसे होतील असा प्रयत्न केला. समता विद्यालयामध्ये कठीण प्रसंगामध्ये त्यांच्यावर जेव्हा आला होता नैसर्गिक आपत्ती, त्यावेळेस मधुकरराव गुरुजी असं म्हणाले की तुकाराम ज्योतीला समता विद्यालयात घेतलं पाहिजे.
वास्तविक आता ज्योतिताईच्या B.Ed देखील नव्हत्या. मधुकररावांनी त्यांचं B.Ed करून घेतलं. शामराव गुरुजींनी आधार दिला, मुकुंदरावांनी आधार दिला, कमळाकराव आपले संस्थेचे सर्व पदाधिकारी, आदरणीय विनायकरावजी देशमुख उपाध्यक्ष होते त्यावेळी कैलासवासी. या शाळेच्या प्रगतीसाठी मधुकररावजी, विनायकराव मालक, शामराव गुरुजी आणि सर्व संचालक मंडळ, नांदेडपासून जिल्हा परिषद असेल, अनेक प्रकारच्या अडचणी संस्था चालवत असताना येत असत. ही संघाची शाळा आहे म्हणायची, राष्ट्रीय स्वयं संघाची शाळा. संघाची शाळा म्हणजे काय, रोज प्रत्येकाला धागे लावते का, सगळे गरम करून पळवते का? पुन्हा म्हणायची ही जातीवादी शाळा, संघ बामणाचा आहे म्हणायचे. रोकडे गुरुजी कोण आहे, बीजी कांबळे कोण होते? जात आम्ही बघत नाही. संघ स्वयंसेवक कधीही समाजातील जातीचं विश्लेषण करत नाही, जात बघत नाही. कांबळे गुरुजी ते मुख्याध्यापक झाले. ते आमच्या शाळेचा शिरस्ता आहे, पद्धत आहे. एखाद्या ज्युनियरला अशी उडी मारून आम्ही मुख्याध्यापक करत नाही. राहुल गुरुजी त्या परंपरेप्रमाणे कांबळे गुरुजी मुख्याध्यापक होते, रोकडे सर आहेत. आमच्या कर्मचाऱ्यांची जातवारी आम्ही बघत नाही, जर आपण पाहिली कुठे आहे बामण शाळा? समाजातील सर्व जातीतील घटक या ठिकाणी आहेत, उच्च विद्या विभूषित आहेत. क्वालिटी शिक्षकांची माध्यमिकची असो का उच्च माध्यमिकची असो, अत्यंत चांगली क्वालिटी आहे. आणि म्हणून आपण नेहमी दरवर्षी 10वीचे 12वीचे निकाल बघतो. सावते सर यावर्षी निकाल भरपूर लागला. मला वाटते जवळपास 96-97% पर्यंत विद्यार्थी आपले गेलेले आहेत 12वीला 10वीला. तर अशा प्रकारचे या शाळेमध्ये विद्यार्थ्यांसाठी कुठलाही दुजाभाव नाही, कर्मचाऱ्यासाठी नाही. अशा प्रकारची एक सुंदर शाळा. या शाळेमध्ये कर्मचारी होण्याचा आताच मागे उल्लेख केला, भाग्य लागतं ते भाग्य रोकडे सरांना, ज्योतिताईंना मिळालं, मलाही मिळालं. कारण मी या शाळेचा विद्यार्थी. मी म्हणेन की समता विद्यालयावर आपलं प्रेम आहे, सगळ्यांचं असंच प्रेम तुम्ही कायम ठेवा. 58 वर्षे ज्योतिताईंना झाले, 58 वर्षे रोकडे सरांना झाले. आम्ही त्यांना शुभेच्छा अशा देऊ, शतायुषी भव.
100 वर्षापर्यंत त्यांचं जीवन आरोग्य सुदृढ राहो. तर रोकडे सरांना, ज्योतिताईंना त्यांचा परिवार चांगला सांभाळणार आहे. सुनील भाई असेल, सायली असेल, बहिणी आहेत त्यांच्या, त्यांनी त्यांच्याकडे लक्ष द्यावं. अतिशय कठीण काळ त्यांनी बघितलेला आहे. त्या काळामध्ये सगळ्यांचं त्यांनी कल्याण केलं आहे. रोकडे सरांनी देखील कठीण काळ बघितलेला आहे. त्यामुळे त्यांच्या परिवाराने त्यांच्याकडे चांगलं लक्ष द्यावं. अशा प्रकारच्या शुभेच्छा व्यक्त करून मी आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
होणारे माझे वडील मधुकररावजी सिरसाळकर, माझे बाबा, ज्यांना अशी इच्छा होती की ज्योती रिटायर्ड होईपर्यंत मला काही होऊ नये, पण आज माझं दुर्दैव की आजच्या या कार्यक्रमाला ते नाहीत आणि माझ्या आईवडिलांची उणीव ही मला खूप काही जाणवेल आज. आणि पाठीशी भाऊ आहेच खंबीर. आणि आज निरोप समारंभ नाही तर हा माहेरची ही साडी आशीर्वाद रूपाने मी घेऊन जात आहे. कोणत्याही स्त्रीला आपलं सासरी जावं वाटतं, पण माझ्या 58 वर्ष सगळी माहेरी गेलेली. मला माहेरी राहून खरंच कधीच कुठलीच उणीव भासली नाही. प्रत्येक आणि प्रत्येक पावलावर मला माहेरी साथ मिळालेली आहे आणि त्या सगळ्या साथीवर आणि माहेरच्या आशीर्वादावरच मी पुढचं भविष्य सुद्धा खूप छान करणार आहे. सांगायसारख्या भरपूर गोष्टी माझ्याजवळ आहेत आणि मी त्यानिमित्तानेच रिटायर झाल्यानंतर नक्कीच माहेरची वाट हे एक अंक पुस्तक प्रकाशित करणार आहे. ही माझी खूप छानशी इच्छा आहे आणि ती मी पूर्ण करणार आहे. आणि माझे दोन्ही गोड मुलं माझ्या पाठीशी खूप खंबीर आहेत आणि त्यामुळे हे सगळं यशस्वी जीवन मी पूर्णपणे पार पाडलेलं आहे. आणि समता विद्यालयातही मला कधी असं वाटलंच नाही की सगळे माझे सहकारी खूपच म्हणजे खूप सहकार्य असायचं आणि आम्ही छान मिळून मिसळून समता शाळेमध्ये राहिलो. माहेरचा आशीर्वाद, शाळेचा आशीर्वाद, संस्था चालक सगळे माझे पितृतुल्य आहेत. आणि या शामू काका असतील, वारकर काका असतील, मुकुंदराव काका असतील, या सगळ्यांनी मला खूप खूप मोठा आशीर्वाद पाठीशी दिला आहे. आणि मला जेव्हा शाळेवर घ्यायचं होतं त्यावेळेस विठ्ठलराव काका, पुंडा पाटील काका, या सगळ्यांचं म्हणजे शाळेतल्या गावातल्या प्रत्येकाने सहकार्य केलेलं आहे की ज्योतीला घेतलं पाहिजे. पुरुषोत्तमराव काका रोज आमच्या बैठकीला असायचे. असं नाही की मी एखादं नाव ह्या भावनेच्या भरात विसरले असेल, पण सगळ्यांनी मला खूप मोठा आशीर्वाद पाठीशी दिलेला आहे. आणि या सगळ्या याच्यावर नक्कीच माझं भविष्य सुद्धा खूप सुंदर जाणार आहे आणि खूप गोड दिवस मला आताही येणार आहेत, त्याचा प्रश्नच नाही. आणि हे सगळे आशीर्वाद पाठीशी घेऊन मी आज या शाळेतून आणि माझा संबंध हा माहेर असो किंवा ही संस्था असो, या शाळेशी नाळ जोडलेली आहे. मी केव्हाही शाळेत येऊ शकते आणि सगळ्यांशी माझा आनंद शेअर करू शकते आणि सगळ्यांचे पुन्हा पुन्हा आभारी आहे की आज सगळेजण आमच्या रोकडे सर असतील, माझ्यासाठी असतील, सगळेजण जमा झाले आणि सगळ्या पाहुण्यांचा इथं वावर नको किंवा खूप गर्दी होईल म्हणून मी कालच माझ्या सगळ्या पाहुण्यांसाठी नांदेडलाही कार्यक्रम केला. भरभरून असा माझ्या मैत्रिणी, पाहुणे या सगळ्यांनी खूप काही सारे आशीर्वाद मला काल दिलेत आणि ही सगळी पूर्ण आयुष्यभर पुरणारी माझी ही सगळी वाटचाल यशस्वीच होईल नक्की, यात प्रश्नच नाही. तुम्हा सर्वांचे आशीर्वाद घेऊन मी आज या शाळेतून जरी जात असले तरी मी नक्की परत परत येईन, परत येईन. धन्यवाद.
त्याचबरोबर सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी माझी सेवापूर्ती झालेली आहे आणि सेवापूर्ती ही जरी पूर्ण जरी झाली असली तरी खऱ्या अर्थानं त्या अगोदरचा कालखंड जर पाहिला, 1993 ते आज 2024 पर्यंतचा कालखंड हा खरोखर अत्यंत आनंदाचा, सुखाचा, समाधानाचा आहे. परंतु त्या अगोदरची परिस्थिती जर पाहिली तर खरोखरच भाऊजींनी या ठिकाणी उल्लेख केला, अत्यंत कठीण परिस्थिती आणि त्या कठीण परिस्थितीतून या ठिकाणी मार्ग काढत काढत इथपर्यंत आलेला आहोत. आणि यामध्ये सर्वत्र विचार जर केला तर या ठिकाणी आपण पाहिलं तर त्या काळातली परिस्थिती आणि आजच्या काळामधली परिस्थिती अत्यंत गंभीर आहे. आणि या गंभीर परिस्थितीमध्ये माझ्या आयुष्यामध्ये मात्र 93च्या पूर्वी अत्यंत अंधकार अशी परिस्थिती होती, परंतु त्या अंधकारामध्ये देखील अंधाऱ्या काळ्याकुट्ट रात्रीमध्ये सूर्य चमकत होता आणि त्या सूर्याचे किरण माझ्यावर पडलेले आहे आणि त्यामुळं माझं जीवन सुखकर झालेलं आहे. आणि ते किरण म्हणजे दुसरे दुसरे कुणी नसून आदरणीय शामराव गुरुजी आहेत आणि त्यामुळं माझं जीवन हे खरोखरच आनंदाचं झालेलं आहे. त्याचबरोबर असं म्हणायला हरकत नाही, आपल्या इकडं म्हटलं जातं खरं तर जो परिस असतं, लोखंडाला परिसाचा स्पर्श झाल्यानंतर त्याचं सोन्यामध्ये रूपांतर होतं, तशी स्थिती आदरणीय गुरुजींचा या ठिकाणी मला स्पर्श झाल्यानंतर माझ्या देखील जीवनाचं सोनं झालेलं आहे, असं मी अत्यंत नम्रपणे या ठिकाणी नमूद करू इच्छितो. की त्यानंतर या ठिकाणी असं म्हणायला हरकत नाही की कारण या समतेमध्ये आल्यानंतर की खरं तर या ठिकाणी मी त्यापूर्वी अत्यंत एक झिरो होतो, परंतु या समता परिवारामध्ये आल्यानंतर झिरोचा हिरो झालेला आहोत, हे मी अत्यंत या ठिकाणी नमूद करू इच्छितो. कारण या ठिकाणी मला मान मिळाला, सन्मान मिळाला, प्रतिष्ठा मिळाली. हे सर्व जे काही घडलेलं आहे ते केवळ आणि केवळ समता परिवारामुळेच या ठिकाणी घडलेलं आहे. आणि म्हणून मी समता परिवाराचा अत्यंत आयुष्यभर ऋणी राहील. या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आलेले सर्व जे पाहुणे मंडळी असतील, मित्रमंडळी असतील, सर्व माझे शिक्षक असतील, आजी शिक्षक, माजी शिक्षक आणि त्याचबरोबर खरं तर दिवंगत असणारे मधुकरराव गुरुजी, विनायकराव देशमुख यांचं देखील मला या ठिकाणी स्मरण करणं हे गरजेचं वाटतं. एवढं बोलून माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती प्राध्यापक रोकडे, त्यांच्या पत्नी, त्यांचे नातेवाईक, आप्त सुहृद ज्योतिताई सिरसाळकर त्यांचेही आप्त सुहृद आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपली आत्मीयता व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले सर्वजण, आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं बोलत असताना मी असं म्हणेन की जो शिकणारा माणूस असतो, शिकत असतो, त्याच्या जीवनामध्ये काही टप्पे असतात, त्याच्या जीवनामध्ये काही टर्निंग पॉइंट असतात. थोडासा विचार केला तर मॅट्रिक नंतर येणारा जो काळ असतो तो विद्यार्थ्याच्या जीवनामध्ये, आत्ता 12वी झालेली आहे पण आमच्या काळामध्ये मॅट्रिक होत, त्या विद्यार्थ्याच्या जीवनामध्ये टर्निंग पॉइंट येतो. कोणती शाखा निवडावी, कोणीकडे जावे, कोणता उद्योग करावा, किती शिकावं, याचे सर्व आराखडे या टर्निंग पॉइंटला त्याला बांधावे लागतात. त्यानंतर शिक्षण संपल्यानंतर कोणत्या प्रकारचा व्यवसाय करा, कोणती नोकरी करावी, हाही एक प्रकारचा टर्निंग पॉइंट असतो. त्यानंतर तो व्यवसायाला लागतो आणि शेवटी व्यवसाय संपल्यानंतर बाकीच्या व्यवसायामध्ये निवृत्ती नाही आहे फारशी, पण वयोमानानं आजकाल घेतायत. निवृत्तीनंतरचा एक फार मोठा असा प्रकारचा टर्निंग पॉइंट असतो. तो टर्निंग पॉइंट रोकडे सरांच्या आणि ज्योतिताईंच्या जीवनात आज आलेला आहे. यापुढचं जीवन कसं घालवायचं सुखा समाधान याचे आराखडे त्यांनी बांधलेलेच असतील, परंतु एक टर्निंग पॉइंट या ठिकाणी आहे. या दोन्ही सत्कार मूर्तीबद्दल काय बोलावं याबद्दल माझ्या मनामध्ये म्हणजे बोलता येणार नाही इतकी जवळीक ज्याला म्हणता येईल आत्मीयता या दोघांच्या विषयी माझ्या मनामध्ये आहे. ज्योतीविषयी तर काय सांगावं, अनेकांनी रोकडेचं आणि ज्योतीचं वर्णन केलेलं आहे, त्यामध्ये मी पडत नाही, परंतु एकच वाक्य सांगायचं झालं तर माझा आणि मधुकरांचा जो संबंध होता तो असा होता, छाया तनूची तनुला न सोडी, त्या बंधूची एक तशीच जोडी. आम्ही <clears throat> शेवटपर्यंत एकमेकाच्या छायेमध्ये वावरलो, एकमेकांची छाया म्हणून वावरलो. अशा एका मित्राची कन्या आज निवृत्त होत आहे. रोकडे सराबद्दल काय बोलावं, अनेकांनी त्यांचं अबोल आणि मितभाषी म्हणून वर्णन केलं आहे. मी जर जास्त बोललो तर माझं एक अध्यक्ष बोलभाट अध्यक्ष बोलता बाजूला असं आपण वर्णन कराल माझं, म्हणूनही मितभाषी मी मित भाषण करणार आहे, छोटंसं भाषण करणार आहे. रोकडे सरांचं काय सांगावं तेही मला सुचत नाही आहे. आपण सर्वांनी त्यांचं वर्णन केलेलं आहे. ते ज्यावेळेस समोर उभा टाकत असत तर त्यांच्या समोर उभा टाकण्यातून, त्यांच्या डोळ्यातून, त्यांच्या वागण्यातून जी नम्रता आणि आत्मीयता होती त्याचं वर्णन मी करू शकत नाही. मित्र, एखाद्या वेळेस नियुक्तीचं पत्र आपल्या हातामध्ये पडतं पण त्या नियुक्तीनंतर येणाऱ्या ज्या जबाबदाऱ्या असतात, नियुक्तीनंतर येणारं जे कर्तृत्व असतं, त्या कर्तृत्वाला, त्या नियुक्तीला, त्या कामाला आपण कसे समोर जातो याचा कस 30 वर्षामध्ये लागत असतो. 30 वर्षामध्ये आता केवढा प्रचंड अशा प्रकारचा काळ आहे बघा. नियुक्तीपासून निवृत्त होईपर्यंत हा जो काळ आहे तो त्या माणसाच्या काळाच्या कस घेत असतो. तो कसाचा, क्षमतेचा काळ असतो. तो माणूस शिक्षक म्हणून सांगायचं झालं तर तो विद्यार्थ्याशी कसा वागतो, पालकाशी कसा वागतो, या सर्वांशी कशा प्रकारचा त्याचा व्यवहार राहतो, हे सारं आपण आपल्या मनामध्ये ठेवत असतो. फक्त विषय थोडक्यात सांगायचं झालं तर या 30 वर्षाच्या काळामध्ये ज्योतीनी आणि रोकडे सरांनी आपली क्षमता सिद्ध केलेली आहे, कर्तव्यपूर्ती केलेली आहे. या कर्तव्यपूर्तीबद्दल, त्यांच्या सेवानिवृत्तीबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो आणि पुढचा काळ सुखाचा, समाधानाचा जावा अशा प्रकारची भावना व्यक्त करून मी माझं मनोगत संपवतो.
सर्वांच्या हस्ते देण्यात येत आहे.